त्यांच्या उपस्थितीत आपण हा पक्षप्रवेश संजयनगरला घेणार आहोत. याच्यासाठी अतुल दादा, आता तुम्ही समोर बाकीचं सगळं बोलून घ्या, तुमची इच्छा पूर्ण. ओके, तुमच्या सगळ्यांच्या जीवावर हा निर्णय मी घेतलेला आहे आणि ह्या निर्णयात तुम्ही सर्वजण माझ्यासोबत पाहिजे. बाळूदादा, तुम्ही आबा, तुमची सुद्धा इच्छा पूर्ण करतो. गोपीशेठकडे जायचं आहे, मी येतो गोपीशेठ. काय नाही आमचं, आम्ही काय प्लेन माणसं आहे, विषय नाही. तुम्ही यायचा ना गोपीशेठकडे, मी गोपीशेठकडे येणार. त्यामुळं तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. असंच प्रेम माझ्यावर तुमचं राहून दे आणि मी तुमच्यावर असंच प्रेम करत राहील आयुष्यभर. सर्व सांगली फ्रेंड सर्कल आणि इथं आलेल्या प्रत्येकाचा मी आयुष्यभर आभारी आहे. नमस्कार, जय भीम. आहे माझं काय, मी वैयक्तिक अस्तित्व माझं निर्माण करायचं नाही. मला काय माझ्या पोरग्याला इकडं तिकडं सगळ्याला काय राजकारणात काढायचं काय नाही. मी तुमच्यासाठी राजकारण करणार आहे. मी ज्या दिवशी नसेल त्या दिवशी माझं राजकारण संपलेलं असेल. आमच्यातलं कोण पुढे राजकारण करणार नाही. पण आपण जो घ्यायला निर्णय तो निर्णय तुमच्या सगळ्यांच्या जीवावर घ्यायला लागलोय. साहेब, मी सकाळी बाळूदादा उठलो घरातनं ना, पहिला येतोय घरातनं बाहेर, त्या बजरंगबलीवर माझी खूप श्रद्धा आहे. कैलासवासी विठ्ठलांना शिंदे यांची सुद्धा या हनुमंतावर खूप श्रद्धा होती आणि त्यांनी माझ्याकडे एक सहज बोलत बोलत बोलले होते की मनोज, आपल्याला मंदिर एकदा हे बांधायचं आहे. आणि केवळ त्या माणसाच्या इच्छेमुळं आणि आमच्या या सगळ्या पोरांच्या इच्छेमुळेही मंदिर बांधले. तो माणूस आज नाही आहे इथं, अजितदादा नाही माझा. त्या 5 वर्षात बरीच लोक सोडून गेली, अजितदादा गेला सोडून, अशी बरीच माणसं, सुनील सुतार गेला सोडून, अशी भरपूर माणसं सोडून गेली. ह्या माणसांची कमी आयुष्यात प्रत्येक वेळी राहील. ठीक आहे, हाय ती माणसं आपली सगळी घेऊन आपल्याला पुढे जायला लागणार आहे. मित्रांनो, त्या हनुमंताच्या चरणी मी नतमस्तक होऊन या हनुमानाची शपथ घेऊन सांगतो, येणारा काळ आज तुम्ही माझ्या बरोबर आहेत. अडचणीच्या काळी आणि या संघर्षाच्या काळी तुम्ही, त्या संघर्षाच्या काळात तुम्ही माझ्या बरोबर राहिलात, मी लय मोठं भाग्य समजतो. पण येणारा काळ आपला असणार आहे आणि त्या आपल्या चांगल्या काळात तुम्ही सगळ्यात माझ्या सुद्धा पुढे असणार आहे. ते आपला शब्द आहे. म्हणून सरगर आता वैयक्तिक शब्द द्यालाय, माझ्यासाठी जो आहे त्याच्यासाठी मी दिवस रात्र आहे. आता 2 वाजता जरी फोन केला तर मी उभारतोय. मित्रांनो, तुम्ही इथनं पुढं माझ्यावर जसं प्रेम आता केलाय हेच प्रेम तुम्ही माझ्यावर असंच ठेवा. येणाऱ्या काळात माझ्याकडनं सुद्धा प्रेमाची कमी मिळणार नाही. आपलं कसं आहे संजयनगरवाल्यांचं, आपल्याला रिटर्न जी पुढनं जी मिळते ती आपण रिटर्न देतोय. पुढनं ज्यांना आपल्याला प्रेम दिले त्याला आपलं प्रेम आहे लालाभाऊ, आणि ज्यांना आपल्याला मग नाही त्याला सोडत, मग नाही, ज्याला प्रेम मिळाले ना त्याला प्रेमच.
अतुलदादांचं एक मित्र म्हणून माझ्यावर खरं प्रेम आहे. बीजेपीचा माणूस आहे, आज आपल्या स्टेजवर येऊन उभारलाय. एक मित्र म्हणून, भाऊ म्हणून तो आपल्या संघ आहे. आजपर्यंत मामा आहे, माझा बापू मामा आहे, माझी जेवढी मामा लोक आहेत, मोहन मामा असेल, माझ्यावर प्रेम करणारी जेवढी मामा लोक आहेत माझी, माझा अंद्या जया, काय माझी जी काय गोट्या बिट्या जी माझी संपत्ती आहे, संघ आहेत समीर भाई. गेले 8 महिने झाले या लोकांचं चाललंय की आपण बीजेपीत जायला पाहिजे, भारतीय जनता पार्टीत आपण पक्षप्रवेश करायला पाहिजे. साहेब, आपल्याला म्हणावाचं ताकद मिळत नाही. तुम्ही जिथं जाताय तुम्ही स्वतःवर सगळं ओढून घेताय, स्वतः जाताय, स्वतः सगळ्यांना भिडताय, पुढे एवढा त्रास होतोय, ते पोलीस स्टेशनचा असेल, दवाखान्याचा असेल, कुठला पण असेल, तुम्ही स्वतः सगळ्यांना अंगावर घेऊन बोलताय, स्वतः सगळं करताय. आपल्याला जरा ताकद मिळायला पाहिजे. मग गुंडा मासाळ असेल, विकास गोयकर असतील, चिक्या असेल आमचा, प्रत्येकाला वाटतंय की नाही साहेब काय तर निर्णय तुम्ही घ्यायला पाहिजे. पण निर्णय घेणं एवढं सोपं नव्हतं माझ्यासाठी. मी 8 महिने त्याच्यावर भरपूर विचार केला, प्रत्येकाला भेटलो, वार्डातल्या प्रत्येक माणसाला भेटलो. मी जरी सांगली जिल्ह्यात सगळीकडे फेमस असलो तरी माझी नाळ ह्या मातीसंग जुडल्या. मी ह्या वार्डातला नगरसेवक आहे बाळूदादा, ही माणसं माझ्या संघ पाहिजेत म्हणून मी 8 महिने झालं प्रत्येक माणसाला उलट पालट इकडं तिकडं विचारपूस करत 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 त्यांच्याकडनं सगळ्यांकडनं एक निर्णय घेतला. आणि तो सगळ्यांचा निर्णय एकच होता की तुम्ही सत्तेत गेलं पाहिजे, तो कुठला पण पक्ष असेल. मग कोण म्हणायचं भारतीय जनता पार्टीत गेलं पाहिजे, कोण म्हणायचं तुम्ही शिवसेनेत गेलं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांच्याकडनं आपण फंड आणला, 10 कोटी रुपये दिले माझ्याकडे. कुठल्या पण पक्षात जावा साहेब, आम्ही तुमच्या बरोबर आहे असं म्हणणारी पण भरपूर जण आहेत. अतुलदादासारखी माणसं होती, तू बीजेपीत आला पाहिजेस
तुमच्यासारख्यांसाठी राज ठाकरे
असं म्हणणारी पण आहेत. भागवत दादा असेल,
आमच्यासारख्यांसाठी राजसाहेब ठाकरे.
सम्या असेल आमचा, सम्या तर काल म्हणला तू जिथं जाशील तिथे मी आहेच. मी काय तुमचा मार्गदर्शक नाही, पण तुम्ही घडवलेलं एक समाजकार्यातलं एक पुढे आलेलं एक नगरसेवक म्हणून मला जे तुम्ही घडवला त्यातनं घडलेलं मी एक कार्यकर्ता. सगळ्यात पहिला तुम्ही सर्वजण या ठिकाणी जमलात, आजपर्यंत आयुष्यात तुम्ही सर्वजण माझ्यासोबत राहिलात, माझ्या सुखदुःखात, माझ्या प्रत्येक अडीअडचणीत, माझ्या घेतलेल्या प्रत्येक निर्णयात तुम्ही सोबत माझ्या राहिलात, त्याबद्दल मी सगळ्यात पहिला तुमचा सर्वांचा आभार आहे. पण मित्रांनो, हे निर्णय घेणं माझ्या हातपाय कापाल्यात आता. मी निर्णय घेणं एवढं सोपं नाही, कारण माझं सुद्धा त्याच्यावर प्रेम होतं. तुम्ही जसं माझ्यावर प्रेम करताय तसं मी सुद्धा त्याच्यावर प्रेम केलं होतं. पण ठीक आहे, झालेल्या गोष्टी झाल्या, आपल्याला त्या गोष्टींवर आता जास्त बोलायचं नाही. समजूत भरपूर काढली पण काय झालं नाही. ठीक आहे, मला त्याचं सोडून द्या, मला तुमच्यासाठी आता पुढे जायचं आहे. आणि मी तुमच्या शब्दावर आणि तुमच्या सगळ्यांच्या पुढच्या ज्या अपेक्षा आहेत माझ्याकडनं, त्या अपेक्षांवर, मला पक्ष महत्वाचा नाही, मला तुम्ही सगळी महत्वाचं आहेत. मी माझ्या पहिला जे काय भाषण असतील, माझं जे काय बोलणं असेल, मी त्या बोलणं बोललोय. ही मुलं आहेत, ही पोरं आहेत, ही माझी दोस्त आहेत, भाव आहेत, माझ्यावर प्रेम करणारी जेवढी माणसं आहेत. मी काय कुठल्या राजकीय परिवारातनं आजपर्यंत आलेलो नाही. माझा वडील एक साधा हमाल होता, माझे आजोबा एक मेंढपाळ होते. मी असल्या कुटुंबातनं आजपर्यंत या ठिकाणी मी माझं राजकीय करिअर केलंय. बाळूदादा, आबा, मी या पोरांच्यातनं घडलोय. ह्या मुलांनी मला माझ्यावर प्रेम केलंय, अहोरात्र माझ्यासाठी झटल्यात आणि मी सुद्धा झटलोय. काय काय 5 वर्ष आपल्याला काय काय यातना झाल्या त्या सगळ्या पोरांना माहिती आहेत. जरा तापट आहेत, संजयनगर आहे, पण ठीक आहे, मी आहे की शांत सगळ्या. पण शांत राहून कुणाचा कार्यक्रम केला नाही, सगळ्याचा केलाय आपण व्यवस्थित. ठीक आहे, अजून आपल्याला भरपूर काय करायचंय मित्रांनो. तुमच्या मनात जे जे काय माझ्याविषयी आहे ते तुम्ही सर्वांनी या ठिकाणी मांडलं. अजून तुमच्या मनात जे जे काय पाहिजे, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी आपण मिळवायच्या आहेत. त्या गोष्टी आपल्याला कोण देणार नाही, आपण मिळवायच्या आहेत त्या. आणि ती मिळवताना तुम्ही माझ्या सगळेजण सोबत आता आहे असं ह्याच्यापेक्षा अजून ताकदीने आपल्याला सोबत राहायचं.